नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी मित्र या युट्यूब चॅनलमध्ये आपला सर्वांचं सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला, मला बऱ्याचशा शेतकरी मित्रांनो टेलर विषयी माहिती टाका, टेलर विषयी माहिती टाका, खूप वेळेस फोन करतात आणि मेसेज करतात. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला हा जो काय आहे हा टेलर आहे, साईज आहे याची 6 बाय 10ची, फाळक्याची साईज 21 इंच आहे आणि हा आहे एक ब्रासचा. तर मित्रांनो, याच्यामध्ये आपण जो हा टेलर दिलेला आहे तर याच्यासाठी मटेरियल कोणतं, दुसरी गोष्ट त्याच्यासाठी वापरणारं मटेरियल, त्याच्यासाठी वापरणारे आपण प्लेट, त्याच्यासाठी टायर, अक्सल वगैरे ह्या सगळ्या गोष्टीची माहिती पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये. तर कॅमेरामॅन पुढे या. तर मित्रांनो, सर्वात प्रथमतः हा teller SR agro industries, Bhalwani, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर, अहिल्यानगर. तर मित्रांनो, आपण हा टेलर आपल्या वर्कशॉपला बनवलेला आहे आणि याच्या आधी भरपूर आपले टेलर मार्केटमध्ये आहे. आपल्याला ह्या धंद्यामध्ये एक 16-17 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे. तर मित्रांनो, आपण याच्यामध्ये आता मटेरियल विषयी माहिती घेऊयात. तर मित्रांनो, सर्वप्रथमतः आपण टेलरमध्ये ही जी काय प्लेट आहे, ही जी प्लेट आहे ती म्हणजे फाळक्याच्या साईजची प्लेट, तर ही आपण वापरतो 3 mm. त्याच्यानंतर मित्रांनो, ही जी काय खालची प्लेट आहे ती खालची म्हणजे मधी आपण तळा टाकतो प्लेट, ही आपण प्लेट वापरतो 5 mm. त्याच्यानंतर मित्रांनो, आपण टेलरची जी काय मेन चिशी, तर कॅमेरामॅन इकडून या. तर मित्रांनो, आपण ही टेलरची जी काय मेन चिशी आहे, खाली दाखव, ही चिशी ही 8 इंचामध्ये घेतो आपण, ही 8 इंचामध्ये असती. त्याच्यानंतर ही जी साईज येते ही 4 mm मध्ये वापरतो आणि हे जे चॅनल येतात टोटल हे आपण 15 सपोर्ट घेतो. आणि त्यानंतर मित्रांनो, याच्यामध्ये ही जी प्लेट आहे आतली ही तर 5 mm वापरतो ही प्लेट. आणि त्याच्यानंतर मित्रांनो, याच्यासाठी जे टायर वापरतो तर याच्यामध्ये हे डिस्क 1020 आहे आणि त्यात आपण बारके पण टायर पाहिजे असेल तर डिस्क देतो. हे डिस्क आपण हे जे काय आहेत तर रिंग डिस्क वापरतो. आणि अक्सल, याच्यासाठी जो अक्सल आहे तो आपण पूर्णपणे तो अक्सल वापरतो आपण, हा 75 mm राऊंड मध्ये राधिकाचा पंप वापरतो याच्यासाठी. त्यानंतर मित्रांनो, जी फाळक्याचा चॅनल हा 3 इंच वापरतो. त्याच्यानंतर हा जो काही चॅनल आहे हा 40 35 6चा वापरतो. मध्ये हे काय फाळक्यासाठी जे सपोर्ट येतात इकडून, हे जे सपोर्ट येतात तर ह्या सपोर्टला जो काय अँगल आहे म्हणजे आतून आपण दगड वगैरे काही टाकल्याच्या नंतर जे फाळक्याला धक्का लागतो आणि पत्रा वगैरे म्हणजे बाहेर येऊ नये म्हणून जो काही मध्ये सपोर्ट आहे तर हा वापरतो आपण 30 5 30 3चा वापरतो. तर मित्रांनो, ही जी काय वरची मित्रांनो, आता याच्यामध्ये जी फाळका सिस्टीम आहे तर आपण फाळक्याला हे इथं कोंबडे टाकलेले असते, याच्यामुळे हे जे काय फाळका आहे हे पूर्णपणे वरती जातं. तर आता याच्यामध्ये दाखवतो मित्रांनो, हे जे काय फाळका आहे हे पूर्णपणे असं वरती जातं, याला ही मध्ये सेंटरला कडी बनवलेली असते. त्याच्यानंतर मित्रांनो, याच्यामध्ये ही कडी झाल्याच्या नंतर इथं काय 8 इंचीची शेती टायर वगैरे. आता मित्रांनो, हा ढट वापरतोय पूर्णपणे.
हा डट वापरतो. त्याच्यानंतर हा स्टूल बॉक्स बनवतो आणि हे जे काही चुकान आहे ते 5 इंची चॅनल मध्ये बनवतो आणि त्याच्यासाठी टेलर डम्पिंगसाठी आपण पाईप सगळं देतो. तर मित्रांनो, आता सगळ्यात महत्वाची गोष्ट, हा टेलर बनवताना आपण जे काही मटेरियल वापरतो तर हे मटेरियल कोणतं वापरतो? तर याच्यामध्ये आपण हे जे काय अँगल चॅनल वगैरे आहे हे सगळं मटेरियल हे जेडीचं वापरतो आणि जेडी मध्ये आपण टोटल मटेरियल वापरतो. आणि टेलरची याच्यामध्ये जो काही आपण ही ब्रॅकेट बनवतो तर बरेचसे आजच्या याच्यामध्ये टेलरवाले म्हणजे टेलर बनवणारे हे ब्रॅकेट बनवत नाही, काही जण बनवतात. तर बरेचसे शेतकरी मित्र पण विचारतात ह्या ब्रॅकेटचा उपयोग काय? तर शेतकरी मित्रांनो, ह्या ब्रॅकेटचा उपयोग याच्यासाठी आहे, जेव्हा तुम्ही जेसीबीनं दगड म्हणजे विहिरीचं खरीप किंवा इतर दगड वगैरे किंवा तुम्ही मुरम वगैरे उचलतात आणि ते उचलताना कधी कधी मोठे दगड येतात, तुम्ही थप्पी मारतात, थप्पी मारल्याच्या नंतर जेव्हा टेलर हा पूर्ण फळक्याच्या साईजनं भरतो त्यावेळेस जो मोठा दगड वगैरे आलेला असतो तर तो काय होतो, कधी कधी इथून खाली पडतो आणि खाली पडल्याच्या नंतर हा जो काय पुढे डम्पिंग पाईप आहे तर हा डम्पिंग पाईप चपल्या जातो किंवा पाईप तुटल्या जातो त्याच्यामुळे, आणि किंवा दुसरी गोष्ट त्याची उटी पण लागते. म्हणून आपण काय करतो तर हे ब्रॅकेट बनवून देतो जेणेकरून याची साईज ही याच्यापेक्षा 9 इंच, फाळक्यापेक्षा 9 इंच मोठा आहे. म्हणजे तुम्ही जेव्हा माल टाकता तर तो जरी दगड घनगाळला तर याला गुंतल्या जातो <clears throat> ही. तर मित्रांनो, आता हे टेलरला अजून आपल्याला एक सांगायचं राहिलं तर टेलरसाठी जो हुक वापरतो, आता बरेचसे शेतकरी मित्रांचं म्हणणं आहे का हुक हा वरून का वापरत नाही? तर शेतकरी मित्रांनो, माझ्या अनुभवाने किंवा माझ्याकडे जे ट्रॅक्टर ड्रायव्हर येतात त्यांच्या अनुभवाने हुक हे खालच्या साईडला लावलं पाहिजे. तर हुक खालच्या साईडला का लावलं पाहिजे? बऱ्याचशापैकी काय होतं, डाबरची सेटिंग ही आपण काय करतो, सेटिंग असते त्या सेटिंग मध्ये जेव्हा आपण डाबर लावतो, हुक जर वर लावलं तर टेलर हा पुढे पडतो. त्यासाठी डाबरवरती म्हणजे डाबर हे काय करावं लागतं, वर उचलून घ्यावं लागतं किंवा हे वरती हुक लावलं तर टेलर खाली पडतो आणि लोड बराच येतो आणि जेव्हा तुम्ही याच्यामध्ये वजन असेल तेव्हा पुढून ट्रॅक्टर उचलण्याचं प्रमाण जास्त होतं, म्हणून हुक हे आम्ही खालच्या साईडला वापरतो. हुकची साईज ही 2 इंच आहे. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं असेल हुक का खाली लावतो, तर हुक माझ्या अनुभवाने आणि ट्रॅक्टर ड्रायव्हरच्या यांनी त्यांच्या अनुभवाने हे हुक वरती लावल्याच्या नंतर बऱ्याचशापैकी टेलर पुढून उचलला जातो, खालच्या साईडला लावल्याच्या नंतर बॅलन्स आणि लेवल राहते आणि ट्रॅक्टर उचलत नाही. तर शेतकरी मित्रांनो, आता त्याच्यानंतर तुम्हाला ही बरीचशी टेलरची मटेरियल माहिती दिली. आपण याच्यासाठी टोटल जेडीचं मटेरियल वापरतो आणि याची किंमत काय आहे ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये <clears throat> नाही सांगू शकत. ही माहिती तुम्हाला जर पाहिजे असेल तर त्यासाठी माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9881751448. कॉन्टॅक्ट करा मला, मी तुम्हाला याची किंमत सांगेल. मित्रांनो, याच्यामध्ये आपण एक सिस्टीम ठेवतोय. जर समजा हे जेडीचं मटेरियल, काही शेतकरी मित्रांना काय असतं, किंमत कमी रेटमध्ये मटेरियल पाहिजे असेल ते रोलिंगचं मटेरियल घेतात, म्हणजे रेग्युलर साधं मटेरियल, तर ते साधं मटेरियल घेत असेल तर जेडी पेक्षा ती ट्रॉली ही स्वस्त बसती आणि जेडीला मटेरियलला लाईफ असती, तसं रोलिंगच्या मटेरियलची थोडीशी लाईफ कमी असती आणि ते लवकर गंज पकडतं. तर मित्रांनो, तुम्हाला या टेलर विषयी माहिती समजली असेल अशी अपेक्षा करतो आणि जर माझ्याकडून काही चुकी झाली असेल तर त्याबद्दल मी तुम्हाला सर्व सर्व मारतो. जय जवान, जय किसान, धन्यवाद.